टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
दे टायगर.
सचिन भाऊ बोलत आहे ना? अरे भाऊ, मी म्हणजे थांब, माझ्या दोस्ताला घेतो सोबत अजून.
काय म्हणतो?
म्हणजे म्हणजे माझे आम्ही जो कामाला गेलो होतो ना, जो माणूस होता, आम्ही कॅटरिंगवर कामाला गेलतो.
हां. कुठे?
तिघंजणं आम्ही सोबती.
कुठे गेलतो?
कॅटरिंग.
कॅटरिंगला कुठे?
कॅटरिंगला गेलतो आम्ही नागपूरला.
बर, आता कुठून बोलतो बाळा तू?
नागपूर. मी कळमेश्वर जिल्ह्यातून मोपातून बोलत आहे. कळमेश्वर हे आहे तालुका,
परमेश्वर तालुका, जिल्हा?
जिल्हा नागपूर.
बर.
हा, तर मी म्हणजे नागपूरला गेलो होतो कॅटरिंगला.
बर.
तर जो माणूस जो होता त्याच्याकडे गेलतो आम्ही ठेक्यानं.
बर.
तर त्या माणसानं आम्हाला म्हणजे 10 दिवसाचे पैसे दिले.
बर.
आत्ता 6-7 महिने होऊन आले.
हं.
त्याच्याकडं आमचे तिघा जणाचे 9,000 रुपये आहे.
हं.
तर त्यांना आतावरी दिले नाही. त्याला किती कॉल केले तरी फोन नाही उचलून आला तो.
बर.
तर ते पैसे आम्हाला काढून पाहिजे होते.
नाव काय तुझं?
माझं देवा आमुलकर.
देवा
आमुलकर.
देवा अमोलकर.
हो, आणि माझ्या मित्राचं समीर पाटील आणि एक अजून सोबती होता, त्याचं नाव आहे विनय मावाडे.
ते कुठले दोन्ही?
ते बी म्हणजे माझे सोबती आहे, ते बी माझ्याच सोबत आहे, म्हणजे शिकत आहे ते आता.
आता सोबत आहे तुझ्या का आता?
नाही, आता सोबत नाही ते.
कुठे आहे आता?
आता म्हणजे ते सोबत म्हणजे गावामध्येच आहे, पण सोबत नाही माझ्या आता.
बरं, गाव कुठलं?
गाव म्हणजे मी मांडवीला राहतो, आता मी मामाच्या गावाला आला आहे.
आणि ते दोघांचं गाव?
ते दोघांचं मांडवीलाच आहे, मांडवी.
बरं, तिघांचं.
तिघांचे गाव मांडवी आहे.
बरं, तिघांचं वय किती आहे?
तिघाचं म्हणजे 16 16 17 17 17 आणि माझं 16.
बरं, एवढ्या लहान वयामध्ये कॅटरिंगला तुम्हाला परवानगी दिली का काम करायला?
कॅटरिंगला परवानगी नाही, म्हणजे आम्ही गेलतो तर मग होऊन जाते बा कसे ना कसे पैसे लागतात ना शाळेला.
बर.
शाळा जुडायला. तर मग आम्ही असंच गेलो होतो, त्यांना 3,000 रुपये दिले म्हणजे. आणि ते ज्या 10-20 दिवसाचे होते, 20 दिवसाचे, 20 दिवसाचे पैसे होते, त्यानं 10 दिवसाचे दिले आम्हाला. तर आणि 6 महिने, 6-7 महिने झाले तर पैसे नाही देऊन आला तो आम्हाला.
हं.
हॅलो. आणि त्याला फोन केला आम्ही ना, तर तो का म्हणते देतो देतो करते, आणि का म्हणते तो देतच नाही, मग उचलतही नाही फोन आता.
बर. बर. बर.
फोनही उचलणं बंद केलं. तर मग आम्हाला म्हणजे तुमचा नंबर होता माझ्यापाशी,
बर.
इंस्टाग्रामहून पेजून भेटला होता तुमचा.
बर.
तर तुम्हाला फोन करून सांगतो म्हणलं असं काय गोष्ट आहे, तर आम्हाला ते पैसे काढून पाहायचे होते, काढून भेटेन का? त्या माणसा पुढच्या माणसाचा तुम्हाला फोन नंबर देतो मी.
बर.
तिघजण तुम्ही किती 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 दिवस काम केलं?
आम्ही ना टोटली 20 दिवस काम केलं तर 10 दिवसाचे पैसे दिले त्यांना.
10 दिवसाचे पेमेंट दिलंय.
हो, दिलं आहे, पण तो आता पैसे नाही देऊन राहिला. 7-8 महिने होऊन आले आता.
काम करून किती दिवस झालं?
काम करून 7-8 महिने झाले.
7-8 महिने झाले.
हो.
तर काम सोडून दिले का तिथलं तुम्ही?
काम सोडून टाकलं आम्ही ना, काहून तर पैसे काही देऊन आला तो आम्हाला.
का बरं काम सोडून टाकला?
काम सोडायला म्हणजे 7-8 महिने झाले. मागं आमच्या आता उन्हाळा लागला ना, मागच्या उन्हाळ्यामध्ये होय.
हां.
मागच्या उन्हाळ्यामध्ये आम्ही गेलतो कॅटरिंगला.
बर.
सुट्ट्या लागल्या होत्या शाळेला, तर कॅटरिंगला गेलतो आम्ही.
बर. बर.
तर मागच्या उन्हाळ्याची गोष्ट होय ते.
बर.
तो म्हणजे पैसेच नाही देऊन, आमचे फोनही नाही उचलत, पैसे नाही का. पैशाची गोष्ट केली का बोलतही नाही तो, फोनच काटून घेते.
मग तिथे जाऊन यायचं ना तुम्ही त्यांच्याकडे.
हो, त्याच्याकडे गेलो होतो. तो का म्हणजे तर मग पैसे म्हणजे त्याचे पैसे दुसऱ्या म्हणजे आम्ही त्याच्याकडे काम केलं होतं.
हां.
तर त्याचे पैसे म्हणजे दुसऱ्यावर असन तो मग बहाणा कायचं सांगते की दुसरे जण पैसे नाही देऊन आले आणि काही नाही देऊन आले, मग तुम्हाला कसं का देऊ मी पैसे?
बर.
पण आणि त्यानं का म्हणते, त्याच्याजवळ मोबाईल होता, त्यानं मोबाईलही घेतला. म्हणजे इतकं थोडं नाही घेऊ शकत. मोबाईल घेतला, 10,000चा मोबाईल घेऊ शकते ना, आमचे तर पैसे देऊ शकते ना तो.
हां.
पैसेच नाही देऊन आला. त्याला म्हणलं बी आम्ही नाही असं.
हां.
तर मग आता एक उपाय वाटला का तुम्हाला फोन करून पाहावं बा एक वेळा, म्हणून तुम्हाला फोन करून बघलं.
तुझे दोन्ही मित्र काय म्हणतात?
तर दोन्ही मित्राला मी म्हणलं असं की आहे टायगर ग्रुप आहे म्हणलं, महाराष्ट्र शासनमधला एक म्हणजे समस्या आपली दूर करू शकते म्हणलं.
बर. तुझं शिक्षण काय झालं बाळा?
तर मग मी आता 11 कॉमर्समध्ये आहे.
11 कॉमर्समध्ये आहे का? बर.
11वीमध्ये आहे मी.
11वीमध्ये आहे का?
हो.
मग तुझे दोन्ही मित्र?
माझे दोन्ही मित्र माझ्यासोबतच आहे, शिकत आहे.
बर.
हो.
अच्छा. आणि बाळा ह्या वयात काम करायची काय गरज होती? तुझे आई वडील काय करतात?
अरे बाबा नाही आहे तर आईच आहे फक्त.
काय काय झालं पप्पांना?
पप्पा मरण पावले की आपलं लकवा मारला होता.
अच्छा अच्छा अच्छा. कधी?
बाबाला मराले 8 वर्ष झाले आता.
बर.
हां.
8 वर्ष झाले का? कसं काय बाळा, काय प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम काही नाही, पण ते पैसे काढायचे होते आम्हाला.
हां.
आमचं म्हणजे घरचं की सगळं बरोबर आहे, पण पैसे म्हणजे काढायचे होते आम्हाला, काहून तर आम्ही ना काम केलं होतं तिथं.
बर.
हां, तर तुम्हाला मग कॉल करून बघतो म्हणलं.
हां.
मग तुम्ही काढू शकता म्हणजे त्याला फोन करून बघा एक वेळा, का म्हणते तो तर.
तुम्ही नवीन नंबरवरून ट्राय करायचं ना त्याला.
हा, नवीन नंबरवरून ट्राय केला तर तो आमचे उचलते फोन.
हां.
हो, तर त्याला माहीत झालं का बा आम्ही बोलत आहे, तर तो फोन कापते. आणि फोन कापला, हा फोन कापला का मग तो का करतो म्हणजे उचलते, बोलते बोलते मग 5-6 मिनिट देतो म्हणते.
लगेच फोन काढतो का? हां.
आणि डबल मग आमच्या नवीन म्हणजे नवीन फोन नंबरवरून लावला, त्याच फोन नंबरवरून ते फोनच नाही उचलत. मग त्याला माहीत होऊन जाते ना काहून की ह्या फोन नंबरवरून आता हे पोरं फोन लावते म्हणून.
म्हणून फोन काही उचलत नाही मग तो. नंबर देऊ का त्या यायचा तुम्हाला? हॅलो.
बोल ना बाळा, बोल ना, ऐकतोय.
हा, तर नंबर देऊ का म्हणलं द्यायचा मी?
त्यांना त्या व्यक्तीचं नाव काय?
त्याचं चिंटू पाटील नाव आहे.
चिंटू पाटील. कुठला आहे तो?
चिंटू पाटील, नागपूरचा. नागपूरचा आहे तो.
नागपूरचा आहे का?
हो.
बर.
त्याला आम्ही ना म्हणलं, 2-3 वेळा म्हणलं का पैसे पाहिजे ना आम्हाला, तर तो म्हणत होता की पुढचा माणूस पैसे नाही देऊन आला तर मी तुम्हाला कसा का देऊ बा म्हणून.
बर.
तर आम्ही ना म्हणलं तुम्हाला पुढचा माणूस पैसे नाही देऊन आला तर तुम्ही ना मोबाईल घेतलं, सगळं काही करून आले तुम्ही, पण आमचे पैसे नाही देऊ शकून आले तर मग काय? आमचे म्हणजे तिघा जणाचे 3-3 हजार रुपये आहे, तर 9,000 रुपये आमचे तिघाचे आहे. तर तो देऊन नाही आला आम्हाला.
बर.
तर म्हणून तुम्हाला फोन करून बघतो म्हणलं, तर तुम्ही का म्हणता, तर मग तुम्ही आता बोलूनच आले, तर तुम्ही त्याला फोन लावून बघा का म्हणते तो.
बर बर. तिघांचं पेमेंट किती रे म्हणला बाळा तू?
तर तिघाचं पेमेंट म्हणजे 9,000 रुपये निघते.
3-3 हजार रुपये पेमेंट आहे का?
हो, म्हणजे आम्ही ना 12-12 दिवस काम केलं, म्हणजे 22-22 दिवस काम केलं होतं. त्याच्यातले 2-2 दिवस हाफ मारले होते ते, म्हणजे 9,000 तरी टोटली धरून घ्या आमचे.
बर. बर.
9,000 रुपये टोटल. वरचे निघते म्हणा, ते वरचे सोडून द्या, काऊन तर तो तो देऊन ना आला तर 9,000 काढायचे आहे कसे ना कसे आमचे.
बर.
हो.
बर बर.
तर तुम्हाला नंबर मी हे करू का?
हां.
नंबर, त्याचा नंबर सांगू?
अरे बाळा, नंबर सांग म्हणे तू.
हां.
माझं काय म्हणणं आहे आता तुझं, माझं थोडंसं ऐकून घे बाळा.
हां हां, सांगा ना.
तू एवढे दिवस कसं आहे गप्प बसला? तू जाऊन तिथे त्यांच्या ऑफिसला जायचं होतं तू.
अरे मी गेलतो तिकडे, 2 वेळा गेलो आम्ही, पैसे द्या म्हणून. तर तो का करते, पैसे देतो म्हणते.
हां.
दोन वेळा त्यानं का केलं आम्हाला, मी सांगतो तुम्हाला. 2 वेळा आम्हाला पैसे देतो देतो करून नाही का त्यांना नाही का, म्हणजे आम्ही ना फक्त 6 दिवस काम केलं होतं त्याच्याकडं सुरुवातीले.
हां.
तर तो का म्हणे 6 दिवस काम केलं तेव्हा मग गेलो. अजून तो का म्हणे 4 दिवसचं काम करून द्या म्हणे, मग पैसे देतो म्हणे. मग 4 दिवसचं काम केलं, मग 4 दिवसचं काम केलं, तो का म्हणे मग मग काय मग देईन म्हणे पैसे म्हणे. मग आम्ही गावाकडे येऊन गेलो. मग अजून का म्हणे 2 दिवसाचं काम करून द्या. तर आम्हाला वाटलं देईन बा पैसे. तर आम्ही अजून 2 दिवसाचं त्याचं काम करायला गेलो, तर त्यांनी 10 दिवसाचं काम करून घेतलं, 20 दिवसाचे. मग त्यांना नाही का 20 दिवस 22 दिवस काम करून घेतलं आमच्याकडून. तर फक्त 22 दिवसामधून त्यांना 10 दिवसाचे पैसे दिले आम्हाला.
बर.
आणि मग बाकीचे म्हणजे 12 दिवसाचे देऊन आला. 12 दिवसामधून 2 दिवस हाफ होते, ते वरचे पैसे सोडून द्या.
का बर दिलं नाही तेच म्हणतोय, का बर दिलं नाही?
हा, तो का म्हणते की म्हणजे त्याची इच्छाच नसेल द्यायची, तर तो का म्हणते का पुढचा माणूस मला पैसे नाही देऊन आले, मी तुम्हाला कसं देऊ म्हणते.
मग पुढचा माणूस तू बघून घे ना. पुढच्या माणसाला पैसे तू काढून घेतला असेल, तू खाल्ला असेल म्हणून देत नाही तू.
अरे यार, तसं ना म्हणत आहे मी.
हां.
पुढचा माणूस म्हणजे पुढचा माणूस त्याला पैसा बिसा सगळं देत असेल तर आपल्याला थोडी ना माहिती आहे.
मग तेच म्हणतो रे बाळा, तुला कळते का मराठीमध्ये तुला बोललेलं? ते पुढच्या माणसाकडून पैसे घेतला असेल पण तुम्हाला दिले नाही ना ना.
हां हां, तेच बोलायचं आहे माझं बी, पण देऊन आला तो ते त्याच्याच कारणासाठी.
मग तो चिंटू पाटील आहे का त्याचं नाव?
हो, चिंटू पाटील.
काय त्याचं कॉन्ट्रॅक्ट, कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट घेतंय का त्यानं?
कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट नाही, कॅटरिंगचं असं काम करते तो.
कंपनीचं कॅन्टीनचं काम घेतोय का तो?
कंपनीचं म्हणजे आपलं लग्नामधलं की काम राहतं नाही का?
अच्छा, मग कुठल्याही सांग कंपनीतलं सांग, लग्नामधले कुठल्याही कार्यक्रमामधलं कॅन्टीनचं काम करतोय, बरोबर?
हां हां, ठीक आहे, तेच.
हां, त्या कॅन्टीनमध्ये तुम्ही काम केलंय. त्या कॅन्टीनचं काय नाव आहे त्यांचं?
हो. कॅटरिंगचं नाव म्हणजे नाव नाही आहे, असंच लोकल कॅटरिंग होती.
काय तर असते, लोकल होते का त्यांचे?
हो हो.
बरं ठीक आहे, सांग नंबर त्याचं.
नंबर सांगू का?
हो बाळा.
हो, 2 मिनिट, नंबर काढतो.
बोल बोल.
74
74
98
98
68
68
17
1
17
17
36.
काय?
36.
36. Chintu Patil.
Chintu Patil, हां.
तुझं नाव?
माझं देवा आंबुलकर, माझ्या सोबत्याचं समीर पाटील आणि एक जण होता अजून विनय मावडे.
बरं, तुझ्या एकट्याचं नाव घेतलं ओळखील ना त्यानं?
हा, माझं असं देवा आंबुलकरचे म्हणजे दोघं तिघं जण होते म्हणा तुमच्याकडे कामाला आले, त्या तिघाचे पैसे काहून नाही दिले असं विचारा. देवा आंबुलकर म्हणून ओळखून जाईन तो.
बरं, देवा अमोल आंबो.
सचिन बोला ना.
बोललोय ते काय, हॅलो.
हां, बोला ना सचिन भाऊ.
त्याचं फोन उचल ना तू.
हां.
अरे तो फोन उचल ना तो.
फोन नाही उचलून आला का तो?
हम्म.
तर मी एक काम करीन, त्याला फोन करीन तेव्हा तुम्हाला याच्यावर घेऊन घेईन मी बोलायला.
कॉन्फरन्सवर घे, नाही तर त्याच्या ऑफिसला त्याच्या तिथे कुठं असतो तो तिथे जाऊन मला फोन कर, त्याला बरोबर धडा शिकवतो मी, ठीक आहे?
हां, तर एक काम करीन मी, नागपूरला मी आता सुट्टी राहीन ना, तर मी हां तिथून म्हणजे नागपूरला गेल्यावर तुम्हाला तिथून फोन करीन.
तिथे जाऊन मला फोन कर. ठीक आहे, ठीक आहे.